दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पांडुरंग परिवारांनी दोन दिवसापूर्वी बैठक घेतली आणि प्रशांत परिचारक अथवा उमेश परिचारक यांनी माढा मतदारसंघातूनही निवडणूक लढवण्याचा निर्णय घ्यावा याविषयी त्यांनी त्यांना साकडं घातलेलं आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाबरोबरच माढा विधानसभा मतदारसंघातही परिचारक समर्थक किंवा पांडुरंग परिवाराने उमेदवार द्यावा अशी त्यांची मागणी होती. इतके दिवस शांत असलेल्या परिचारक गटाने अचानकच आता उभारी घेतलेली आहे आणि त्यांनी पंढरपूर बरोबरच मंग माढ्याची सुद्धा जागेची मागणी केलेली आहे. म्हणण्यापेक्षा या जागेवर उमेदवार द्यावा, उमेश परिचारकांनी माढ्यातून निवडणूक लढावी अशी मागणी केलेली आहे. यावेळी त्यांनी समर्थकांनी सांगितलं, त्यामुळे आम्हाला खूप त्रास झालेला आहे.
आवताडेंमुळे.
परिचारकांनी त्यांना मदत करून निवडून दिलं, मात्र त्यांनी आमचं कोणतंही काम केलेलं नाही. याचवेळी babandadashindeenवर सुद्धा त्यांनी टीका केली आणि त्यांनी सांगितले की तीन वेळा मदत केली आम्ही त्यांना, आता त्यांनी आमची आम्हाला मदत करावी. इतके दिवस आमच्या बेचाळीस गावांसह श्रीपूर म्हाळुंग परिसरातून परिचारकांनी त्यांना मोठं मतदान दिलेलं आहे, आता त्यांनी आमच्या पाठीशी यावं. यावेळी त्यांनी शरद पवार यांची स्तुती केली समर्थकांनी आणि तुतारी चिन्हावर उभारायची जरी वेळ आली तर तो निर्णय परिचारक घेतील, मात्र यावेळी त्यांनी शरद पवार यांचं कौतुक सुद्धा केलं. पहा परिचारक गटाच्या नेत्यांच्या ह्या प्रतिक्रिया.
एवढं इमोशनल मतदान असताना सुद्धा केवळ मालकामुळं तुमचे आवताडे आले. काय त्यांनी केलं नंतर आमच्या मालकाचं किंवा लोकांचं किती आम्हाला त्रास झाला असेल आमच्या पार्टीला किंवा परिवाराला, हे यासाठी आम्ही मालकाकडे विनंती आहे.
काय त्रास झाला आवताडेंमुळे?
काही विकास कामाच्या वेळेला आम्हाला तिथं गृहीत धरलं नाही, घरीत गृहीत धरलं नाही किंवा एखादं काम मालकाने कुठलं योजना सांगितली असतील तर त्यांनी स्वतःचीच योजना राबवल्या गेल्या. मग आमच्या मालकाने जे मतदान त्याला एवढं मतदान पडलं, पंढरपुरात चार हजार मतं पडली पा अगोदर, आणि नंतर कुठून आली एवढी मतं, म्हणजे स्पष्ट आहे ना कुणाची मतं पडली. म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्हाला दोन्ही ठिकाणी उमेदवारी द्यावी. बाकीच्या एका एका घरात दोन दोन, आता तीन तीन उमेदवाऱ्या मागायला लागल्या. तिकडं सावंत असताना इकडं दुसरा सावंत मागतो, तिकडं बबनदादा असताना दुसरा शिंदे मागतोय. मग आम्ही काय एवढं म्हणजे शून्य आहे का सगळे? म्हणून आमची विनंती आहे की आम्हाला या वेळेला मालकाने उभा राहावं.
आमदार आवताडे मग मालकांचं काय ऐकत नव्हते का पहिल्यापासून?
कुठं ऐकलं, काय ऐकलं, एक उदाहरण सांगा. काय
तुम्ही सहकार्य केलं
केलं ना, पक्षाचा आदेश असतो, आम्ही सहकार्य करणार ना, पक्ष आहे शेवटी. मालकाने पक्षासाठी कधी अजून भ्रशब्द काढला नाही. आम्ही कार्यकर्ते म्हणतोय, मालकाने पक्षाबद्दल किंवा त्या उमेदवाराबद्दल कधीच भ्रशब्द काढला नाही, कारण ते संयमी माणसं आहेत.
सर, बबन बबनदादाने बी आपल्या बेचाळीस गावाला तरी भरपूर निधी दिला असं तुम्ही काय वारंवार.
दिलाय ना, दिलाय की, पण भरपूर बावीस हजार मताचं लीड दिलं ना आम्ही चौदा गावात, बेचाळीस गावात. मग बेचाळीस मतदानाचं लीड दिलं, त्यांना तिकडे कमी मतं पडली गेल्या वेळा. पण आम्हाला मालकांना आदेश केल्यानंतर मोठ्या मालकानं, प्रशांत मालकांना आदेश केला, आम्ही बावीस हजाराचं लीड दिलं ना. मग बाळदादा असतील, आम्ही असेल, दिलीप बाप्पा असतील, लक्ष्मण तात्या असेल, आमच्या गावाने भरघोस मतदान केलं.
भाजपने जर उमेदवार दिला नाही तर पक्ष भाजपला
ते मालक ठरवणार. ते आमच्या एवढ्या आम्ही एवढ्या लायकीचं नाही. आम्ही आमचं मालकाचं आम्ही सोडणार नाही. मा- मालकाला तिकीट द्या, आमची एवढीच मागणी.
पवार साहेबांना बी भेटले होते काय
नाही, आमचं मालक कधी भेटले नाही. ज्याला ज्याला वाटेल ते भेटतात. आम- मालक भेटले आणि आमच्यातला कोण कार्यकर्ता भेटलेला नाही.
त्यांच्या जवळचे
नाही नाही आमच्या जवळ कोणाचे सुभाष भोसलेला तिकीट मागे गेले सर. आमच्या आम्हाला काय करत नाही.
चर्चा तर असे की त्यांच्याकडून मालकाची फिल्डिंग लावायची.
असं एवढं मालक बारकी आहेत का कोणा तर पा- आड न धरून हे करा.
नाही, त्यांनी मालकांबद्दल तुमच्या विचारलेलं पण ना, असं क्लिप आहे परिचारकांचं काय चाललं असं एका क्लिपमध्ये विचारलं.
म्हणजे पवारांचं लक्ष पण शरद शरद पवारांचं लक्ष परिचारकांवर आहे.
हो का? मोठा नेता आहे तो विचारणार.
हा.
मालकाचे मालकाची जबरदस्त ताकद आहे आणि शरद पवार साहेबांसारखा एक द्रष्टा नेता मालकाबद्दल विचारपूस करणारच. त्यांना मालकाची ताकद माहीत आहे आणि मालक काय असे वाचाळ नाहीत शरद पवार विरोधात म्हणजे त्यांच्यावर कधी बोललेले दाखवून द्या रेकॉर्ड करा किंवा कोणावर विरोधकावर बोलले, मालकीवर बोललेले दाखवून द्या. हे सुसंस्कृतपणाचं एक अं, चांगलं नेतृत्व आहे.
तुमचं ठाम आहे.
वेळ मध्ये काय साठ मालक चाळीस टक्के राहिले, आम्ही साठ टक्के. पवार साहेबांना सांगितले साठ चाळीस.
कसं कसं
त्यांनी कोणी कितीही सांगू, आम्ही आहे तिथे.
कसं कसं कसं
साठ टक्के प्रचार चाळीस टक्के
त्यांनी सांगितले असेल त्यांचा अंदाज असेल तो.
वेळ आली तर शरद पवार साहेबांना भेटायला जाणार.
त्यांचा अंदाज असेल.
ती मालकानं सांगितलं.
वेळ आली तर जाणार का? आली तर वेळ आली तर
नाही, मालकानं- मालकानं आदेश देईल तिकडे आम्ही जाणार.
नाही, पण आप्पा, जर समजा पवारांनी तुम्हाला गळ घातली की पंढरपूर मंगळवेढ्यातनं उभा राहा, कारण त्यांना तिथेही चांगला उमेदवार नाही आत्ता, मग अशा परिस्थितीमध्ये परत जर तुतारी घ्यायची वेळ आली तर आपलं समर्थक म्हणून आपले पांडुरंग परिवाराचे आपलं काय म्हणजे याच्यात असेल भूमिका?
तुतारीची घ्यायची जर वेळ आली ते सगळा ठरवायचा अधिकार मालकाला आहे.
ते लढवण्यावर तुम्ही ठाम आहे, मालकांनी लढावं.
शंभर
काय लढवणार ठाम आहे.
पांडुरंग परिवार म्हणून आम्ही निर्णय घेणार आहे.
हा.
पक्ष कुठला ते नेते
त्यांनी ठरवायचं.
म्हणजे म्हणजे पांडुरंग परिवाराने आता तयारी दोन मतदारसंघाची केली.
मालक ठरवतील.
हो.
अ, मंगळवेढा आणि माढा.
शंभर टक्के. माढा.
दोन नाही चार.
चार आहेत, चारही मतदारसंघात आहे.
म्हणजे त्या दोन्ही ठिकाणी सुद्धा आमच्या विचाराचाच आमदार झाला पाहिजे पांडुरंग परिवाराच्या.
काय आहे तुम्ही मतदारसंघ? तुमचं गाव त्या मतदारसंघात.
हो, बरोबर आहे.
काय?
गेल्या दोन दिवसापूर्वी आता अप्पांनी, सरांनी, दिलीपराव चव्हाणांनी, खुडे सरांनी सांगितल्याप्रमाणे पांडुरंग परिवारामध्ये एक विचाराचा परिवार आहे. कैलासवासी सुधाकरपंत परिचारकांनी एक घालून दिलेली शिकवण, त्यांच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टीवर चालणारा हा पांडुरंग परिवार आहे. आणि एवढं असताना गेली पंधरा वर्ष तीन विधानसभा निवडणुकीमध्ये आमचा परिवार अनेक गोष्टींच्या झळा सोसतोय. आणि ही जे जी ज्येष्ठ मंडळी आहे या सर्व तरुण सहकारी आणि ज्येष्ठ मंडळींनी ठरवलं की बेचाळीस गावांनी मंगळवेढा असेल या मतदारसंघातील निवडणुकीमध्ये आपली भूमिका काय असावी. आणि ही बैठक झाल्यानंतर असं ठरलं की मंगळवेढा आणि माढा दोन्हीही मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभा करायचे. आणि पक्ष तुम्ही विचारला, आमचा सर्वांचा पक्ष एकच असतो, फक्त पांडुरंग परिवार आणि परिचा परिचारक कुटुंब.
तर म्हणून यासाठी आता सांगितल्याप्रमाणे बेचाळीस गावातील केलेली कामं असतील, येणाऱ्या माळशिरस कारखान्याचा आमचा जो श्रीपूर कारखाना आहे त्या ठिकाणची चौदा गावं असतील, सोलापूर जिल्ह्यातील सर्वाधिक दर देण्याचं काम आणि हजारो कुटुंबातील तरुणांना काम देण्याचं काम या परिचारक कुटुंबाने केलेलं आहे. मग सहकारी संस्था असेल, साखर कारखाना असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, नगर परिषद असेल, अशा विविध गोष्टीतून या माणसांनी कामं केलेली आहेत. एवढं असताना सुद्धा कधीही असं कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या भूमिका परिचारक कुटुंबाने घेतलेल्या नाही. आणि या वेळेला ही सगळे जे परिवारातले सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, तरुण सहकारी आहेत, ही कुठल्याही प्रकारची ऐकायच्या मनस्थितीत नाही. म्हणून येणाऱ्या मोहोळ असेल, माढा असेल, मंगळवेढा असेल, सांगोला असेल, या चारही मतदारसंघामध्ये परिचारक कुटुंबाची आणि पांडुरंग परिवाराची ताकद दाखवण्याचा निर्णय या ठिकाणी सर्वांनी आम्ही घेतलेला आहे.
दादा मगा खाली बसला होता त्यावेळेस तुम्ही काय म्हणता की बबन दादाला ह्याच्या आधी मी <clears throat> मदत केली, आता दादांनी करावी, असं काय तुम्ही बोलायला जाणार आहे त्यांच्याकडे?
हो. हो. कोण?
तुम्ही बबन दादाकडे?
वेळ आली तर जाणार ना.
हां
हो, तीन वेळा तुम्हाला मदत दिली, या वेळेला आम्हाला द्या.
हां म्हणजे भेटणार त्यांना?
पहिलं दिले म्हणल्यावर पुन्हा मागायला काय अडचण आहे?
हां.
आमच्या नेत्याचा निर्णय झाल्यावर जाणार की.
आमचा ने आमच्या नेत्यांनी सगळीच जाणार.
दादा नाही गेलं तर आम्ही आहे की.
हा, सगळेच जाणार.
मतदारसंघातलं दादा जर नसलं तर.
दादांना थांबा म्हणणार
हो का म्हणायला काय जातं? ऐकायचं न ऐकायचं त्यांचा विषय आहे.
दादा नाही तर नाही, ते चिरंजीव उभा राहणार म्हणजे आता त्यांनी बदलच केला पाहिजे.
काय म्हणता?
दादा उभाच राहणार आहे म्हणून राहणार राहणार नाही म्हणतात, मग आता मग मालकाला दिला पाहिजे ना पाठिंबा.
हां बरं, त्यांच्या चिरंजीवाची चर्चा आहे सारखं.
म्हणजे आम्ही सारखं काय मग सगळे येईल त्याला मदत करायची प्रत्येकाला करा. आता यावेळेस द्या ना चेंज थोडं, उमेश मालकाला आम्ही करतो बा, निवडून द्या सगळे.
कोण आहे?
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.